एखाद्या सोबत राहून तुम्ही वर गेलात आणि त्याच माणसाबद्दल तुम्ही कुठेतरी गरळ ओकायची, हे हे योग्य नाही. म्हणून नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून पाळला जातो. मग नऊ ऑगस्टला जर ती क्रांती घडली तर मग नऊ ऑगस्टला आपण वेगळी क्रांती मराठा समाजाच्या बाबतीत घडवता येईल का आपल्याला? मग बैठक झाल्याच्या नंतर ठरलं ना आता मोर्चा काढायचा आहे, मग तुम्ही जाऊन गाडी फोडायची गरज नाही. अक्षरशः अमितेश कुमारना मला बोलून घेतलं, आम्ही तीन चार जण गेलो, अटकपूर्व जामीन करून घेतला. सुनील कोटकर पाटलांना अटक होऊ दिली नाही, त्यांच्या पाठीमागं आम्ही त्यावेळेस खंबीरपणे उभं राहिलो. कोटकर पाटलाला जर तेव्हा अटक झाली असती, ते जर मध्ये गेले असते, काय झालं असतं याची कल्पना न केलेली बरी, असं माझं म्हणणं आहे. चळवळीत वावरत असताना, चळवळीत वागत असताना आम्ही एकच ठरवलं आहे की आपण आपल्याच माणसाबद्दल, आपल्याच नाही तर सामाजिक चळवळीतला जोही माणूस असेल त्याच्या विरोधात कधीही लेखणी, नाणी आणि वाणी या तीन शब्द कधीही वापरायचे नाही. ह्या तीन गोष्टी कधीच करायच्या नाही. का करायच्या नाही? कसा तो आपल्यासोबत असतो, आपल्या खांद्याला खांदा लावून काम केलेला असतो आणि भविष्यात जाऊन त्याच्यावर तुम्ही नाराज आहात, बिलकुल तुम्ही तुमची नाराजी व्यक्त करा. कुठं करा? आपल्या घरात करा, त्यांच्या घरात जाऊन बोला ना. तुम्ही असं पब्लिकली इश्यू करू नका. सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. तर मग तुम्ही म्हणालात की आजपर्यंत का बोलले नाही, आजपर्यंत त्यांना का सुचलं नाही, आजपर्यंत आम्हाला कळायला पाहिजे होतं. तुम्ही लहान आहात, तुम्ही बोळ्यानं दूध पितात का? मला हे कळत नाही. अहो, सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे, या सगळ्यांचा खोलात जाऊन विचार केलेले लोक आहोत आम्ही. आता आमच्यासोबत सन्माननीय राजेंद्र दाते पाटील आहे, सगळ्यांचे परिचित आहेत, किशोरभाऊ चव्हाण आहे, सगळ्यांचे परिचित आहेत. आणि जे काही मोठमोठे इतिहास तज्ज्ञ आहेत, आता तुम्हाला सांगतो, जसं आता पी बी न्यायमूर्ती पी बी सावंत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य जज होते, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही बऱ्याच वेळेला आरक्षणाच्या बाबतीत बसलेलो आहे. तेव्हा दादाही आमच्यासोबत असायचे. म्हणायचा विषय असा आहे, मला एकच सांगायचे, जे कोणी बोलणारे आहेत की हे खरं काय आहे, खोटं काय, हे व्यवस्थित चाललंय का नाही चाललंय का, काय असतं, जोपर्यंत आपण त्यांच्यापाशी जाऊन स्वतः जाऊन त्यांना समजून घेत नाही आणि त्यांच्यासोबत व्यवस्थित चर्चा करत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की काय चाललंय. बरोबर आहे? मला सांगा, समुद्राचा तळ कोणी शोधू शकलंय का? समुद्राचा तळाची कोणी म्हणजे किंवा आकाशाची उंची कोणी गाठू शकलंय का? नाही ना? किंवा समजून घेऊ शकलंय का? अनेक वैज्ञानिक झाले पण नाही करू शकले. तसं मनोज दादा जरांगेचं मन कोणीही समजून घेऊ शकत नाही. आमच्या मनात काही गोष्टी होत्या, जेव्हा परवा प्रत्यक्ष माझी भेट झाली आणि दादांना काही माझे होते ना, माझ्या काही प्रश्न होते, आम्ही ते जेव्हा विचारले, ते जेव्हा विचारांची देवाणघेवाण झाली तेव्हा कळलं ना. कारण की मनाचा ठाव कधी घेता येतो, जेव्हा त्या माणसाच्या मनात हृदयात जाऊन आपण जेव्हा त्या जाऊ शकतो आणि त्या हृदयात जाऊन आपण त्यांच्या हृदयाचा ठाव जेव्हा आपण कधी घेऊ शकतो की जेव्हा त्यांचा जीव आणि आपला जीव एक झालेला असतो, समरूप झालेला असतो, तेव्हाच होईल ना आणि तेव्हाच कळेल ना. मग सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे, ज्यांना जे कोणी आज बोलताय, ज्यांना आरक्षणाचं अही कळत नाही, कायदा कळत नाही, या देशात संविधान आहे हे त्यांना माहीत आहे, पण त्या संविधानामध्ये काय लिहिलं आहे हे कधी त्यांनी वाचलं नाही. आणि त्यांनी अशा माणसावर बोलावं की ज्या माणसाने आज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे नव्हे तर आता अखंड भारतामध्ये सगळा समाज एकवटला आहे, सगळा समाज नाही त्या ठिकाणी त्यांना बोलवणं बोलवणं होतं. आमच्याही विचार असतात की बिलकुल. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे लवकरच दिल्लीचा विषय, ही साधी गोष्ट वाटते का तुम्हाला? म्हणून माझं म्हणणं असं आहे की ते चुकतात कुठं हे शोधत बसू नका, ते काय करताय ना हे बघा आणि त्यांच्या पा पाठीमागं तिथं ठामपणे उभा राहायची भूमिका घ्या.
बरोबर.
आजपर्यंत ठीक आहे ना, आम्हीही मागं होतो, पण आम्ही कसं होतो, आम्ही अंडरग्राऊंड होतो, काही गोष्टी आम्हाला पटत नव्हत्या म्हणून आप आम्ही विरोधात नाही बोललो. सन्मान्य आते पाटील सुद्धा काही गोष्टी विरोधात नाही बोलले, किशोर भाऊ काही गोष्टी बोलले, पण जेव्हा त्यांना कळलं ते सुद्धा रिटर्न आले. ते तर आमचे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत. मग मला सांगा, जे ज्यांनी कायद्याचं ज्ञान घेतलेलं आहे, ज्यांनी कायद्याचा विचार केलेला आहे, ज्यांनी एवढं संशोधन केलेलं आहे, आरक्षणावरच नाही तर मी म्हणतो संविधानावर संशोधन केलेलं आहे, असे लोक कधी त्यांच्याबद्दल बोलत नाही. तुम्ही त्यांच्याबद्दल बोलायला तुमची उंची तेवढी लागते, तुमचा अभ्यास तेवढा लागतो, तुमचं कर्तव्य तेवढं लागतं, तुमचं कर्तृत्व तेवढं लागतं. जर तुमच्या ह्या गोष्टीमध्ये तुम्ही कुठंच बसत नाही, ठीक आहे ना, तुम्ही केलेलं आहे, तुमच्याबद्दल मी वाईट बोलणार नाही, तुम्हीही चळवळीत आहात, आमचे बांधव आहात, तुम्ही चळवळीत कार्य केलेले, काम केलेले, निश्चितच तुमच्या त्या कामाचं कौतुकच आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुमच्या कामाच्या याच्या उंचीतून तुम्ही मोठे झालात, एखाद्या सोबत राहून तुम्ही वर गेलात आणि त्याच माणसाबद्दल तुम्ही कुठेतरी गरळ ओकायची, हे हे योग्य नाही. अशा अशा वृत्तींचा निश्चितच या ठिकाणी मी जाहीर निषेध करणार आहे. आणि समाजासमोर ही जाणं गोष्ट जाणं गरजेची आहे. मी आपल्याला सांगतो की जेव्हा कोपर्डी प्रकरण घडलं तेव्हा आम्ही दोनच बांधव असे होतो जे स्पष्ट आहे, मी आणि विजय काकडे, मी त्याचं नाव कधीही घेणार, आवर्जून घेणार. विजय काकडे आणि मी त्या कोपर्डीमध्ये गेलो, आमच्या संग तिथले काही बांधव होते, तिथलं जे प्रकरण पाहिलं, अक्षरशः तळपायची आग मस्तकाला गेली. कारण की अशा म्हणजे खूप म्हणजे ते शब्द नाही आहेत वर्णन करायला, बोलायला, की त्या मुलीचे, त्या माझ्या ताईचे, त्या आमच्या क्रांतीज्योतीचे अशा हाल हाल करून तिचं त्या ठिकाणी मर्डर करण्यात आला, म्हणजे तिचा म्हणजे हे खून करण्यात आला आणि तेही बलात्कार करून. तिथून आल्यानंतर आमचं आमच्यामधली चळवळ आम्हाला शांत बसू देत नव्हती ना. मग विजय काकडे अनेक लोकांना बोलले, मी अनेक लोकांना बोललो, मग त्याच्यामध्ये हवळे पाटील वगैरे आम्ही सगळे आम्ही सगळे बसलो एका ठिकाणी, आम्ही मिटिंग घेतली. आम्ही सोळाच जण पहिल्या मिटिंगला होतो, सोळा जण मिटिंगला होतो. आणि त्या मिटिंगमध्ये विषय असा ठरला होता की आता मोर्चा काढायचा आहे, कारण की ही घटना तेरा तारखेची, तेरा जुलै दोन हजार सोळाची ही घटना, आणि आम्ही बसलो होतो बावीस जुलै दोन हजार सोळाला. आम्ही बसलो होतो सिंचन गेस्ट हाऊसला, सिंचन भवन गेस्ट हाऊसला, आकाशवाणीला. आणि मग त्या ठिकाणी बसल्यानंतर मग लोक म्हणले खूप फार फार उशीर झाला, उद्याच मोर्चा घेऊ, परवाच मोर्चा घेऊ. म्हणलं इतकं सोपं नाही आहे, आणि हे समाज म्हणून नाही, सर्व सर्व जाती धर्मांना एकत्रित करून आपण मोर्चा काढायचा आहे. पण मग मोर्चा कसा, मोर्चा स्वरूप काय असावं? मग तेव्हा माझ्या डोक्यात आलं. मग ते म्हणजे दोन तारखेला, दोन ऑगस्टला, तीन ऑगस्टला बऱ्याचशा लोकांचं जवळजवळ एकमत होत आलं. पण शेवटी मी त्या ठिकाणी बोललो, म्हणलं हा ऑगस्ट क्रांतीचा महिना आहे आणि नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन आहे.
हम्म, बरोबर.
आणि त्यावेळेला तुम्हाला सांगतो की आठ ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला महात्मा गांधी यांनी एक नारा दिला होता, हां, अंग्रेजो भारत छोडो, अंग्रेजो चले जाओ. ही चळवळ उभा राहिली, ती व्यापक झाली, देशभर गेली आणि आपल्याला स्वतंत्र मिळालं. हे सर्वश्रुत आहे. मग त्याच धरती आणि नऊ ऑगस्टला ती क्रांती घडली खऱ्या अर्थानं, म्हणून नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून पाळला जातो. मग नऊ ऑगस्टला जर ती क्रांती घडली तर मग नऊ ऑगस्टला आपण वेगळी क्रांती मराठा समाजाच्या बाबतीत घडवता येईल का आपल्याला क्रांतीज्योतीच्या माध्यमातून, हा विषय आला. म्हणून आमच्या म्हणजे माझ्या डोक्यात संकल्पना आली, मी त्यांच्या सगळ्या बांधवांसमोर मांडली, त्यांना ती ॲग्री झाली की आमच्या याच्यामध्ये असं ठरलं की त्यांनी म्हणलं तर अंग्रेजो चले जाओ, पण आमच्या डोक्यात असं होतं की मराठो चले आओ, आज कुठंतरी एकत्र येण्याची वेळ आलेली आहे, ही संकल्पना होती. आणि याच्यामध्ये सर्व जाती धर्मांचा, कारण की एका लेकीवर, एका मुलीवर, तिला जात नव्हती, तिला एक स्त्री म्हणून पाहिलं जावं, तिला एक मुलगी म्हणून पाहिलं जावं, ही आमची संकल्पना होती. आणि अक्षरशः तेव्हा आम्ही ठरवलं की मूक मोर्चा असावा. आणि पुढची संकल्पना, महिलांना आम्ही नेतृत्व द्यायचं कारण असं होतं, एका महिलेवर, एका मुलीवर अत्याचार झाला होता. आणि तुम्हाला माहिती आहे की अशा ह्या मोर्चांमध्ये भाषणाळू लोक खूप असतात, भाषणकारांसाठी ओढ लागते आणि त्या भाषणाळू लोकांना दूर ठेवण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं सर्वात सामान्य लोक एका महिलेच्या महिलेवर झालेल्या अत्याचारासाठी एकत्र द्यावं आणि त्याही महिलांच्या नेतृत्वाखाली एकत्र द्यावं. कारण स्वराज्य जेव्हा निर्माण झालं हे राष्ट्रमाता जिजाऊंमुळे निर्माण झालं, जिजाऊंच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण झालं आणि मग महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजे घडले, एवढं मोठं साम्राज्य त्याचं रूपांतर साम्राज्यात झालं. तसाच विषय आमचा होता. जिजाऊंचे संस्कार जर आमच्यावर असतील तर निश्चितच मोर्चा कसा असावा आणि मौतीमध्ये आपण गाजावाजा करून जात नसतो. मग श्रद्धांजली त्या ताईला व्हायची होती, श्रद्धाताईला, आमच्या क्रांती ज्योतीला, म्हणून तो मूक मोर्चा होता. ही सगळी संकल्पना होती. म्हणून मी ही सगळी संकल्पना आणि त्या दिवशी मोर्चा निघाला आणि तुम्हा तुम्ही बघितलं अखंड महाराष्ट्रामध्ये.
मोर्चाची एक आता तुम्ही आठवण सांगितली ती पण आम्हाला सांगावी कदाचित.
आणि मग ते तुम्हाला तेच तुम्हाला सांगता सांगता राहिलो. तर काय झालं, आमची बैठक झाल्याच्या नंतर आता ताई पणामध्ये जाऊन, ठीक आहे ना, यांनी केलं असं नाही, आता ताई मला जा पणामध्ये जाऊन यांनी गाडी फोडली. हे सगळं ठरल्याच्या नंतर गाडी फोडली की बैठक झाल्याच्या नंतर ठरलं ना आता मोर्चा काढायचा, मग तुम्ही जाऊन गाडी फोडायची गरज नाही आहे. अक्षरशः अमितेश कुमारना मला बोलून घेतलं, आम्ही तीन चार जण गेलो, विनोद पाटील आणि बरेचसे या ठिकाणचे राजकीय लोकही माझ्यासोबत होते. मला तुम्हाला सांगतो, अमितेश कुमार सांगत होते की फक्त एक घंटा मला ताब्यात द्या कोटकर पाटलांना. पण आम्ही म्हणलं नाही, आमचा भाऊ आहे, म्हणलं देणार नाही, हे वास्तव आहे.
अक्षरशः त्यानंतर आम्ही अख्ख्या जेवढे राजकीय लोक होते मराठा समाजातले सगळ्यांना आम्ही तिथं बोलवलं आणि प्रेशराईज करून अटकपूर्व जामीन करून घेतला. सुनील कोटकर पाटलांना अटक होऊ दिली नाही. त्यांच्या पाठीमागं आम्ही त्यावेळेस खंबीरपणे उभं राहिलो. त्यावेळेसही समज घातली की असं करू नका. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, मोर्चा
पण त्या गोष्टीचा ज्या पद्धतीनं भाऊ बनवण्यात आला, माफ करा मी तुम्हाला इंटरप्ट करतो, पुढे कंटिन्यू करा तुम्ही, की मी गाडी फोडली म्हणून मोर्चाला सुरुवात झाली असं त्यांनी स्पष्ट त्यांचं वक्तव्य आम्हाला त्यांनी दिलेल्या इंटरव्ह्यू मध्ये ते म्हटलेले आहेत.
नाही नाही नाही
या गोष्टीकडे कसं बघता?
आमचे बंधू आहेत, चुकीचं गोष्टी काही बोलू नये.
हम्म.
मोर्चा ऑलरेडी बावीस तारखेच्या याला ठरला, तुम्ही गाडी कधी फोडली?
हम्म.
कम्पॅरिझन कसं करता?
हम्म.
कधी गाडी फोडली? बावीस तारखेला बैठक झाली. अगोदर मॅसेज कधी पडला? मॅसेज टाकला आम्ही अठरा तारखेला. आम्ही त्या आम्ही चौदा पंधरा तारखेला पंधरा तारखेला आम्ही कोपर्डीत होतो. पंधराहून कोपर्डीहून आलो, आम्ही सगळ्यांना बोललो. अठरा तारखेला बऱ्याच जणांसोबत बोलणं झालं आणि बसलो कधी आम्ही बावीसला. गाडी कधी फोडली? तारीख बघा ना, कसं तुम्ही सांगता? बैठक बावीसला झाली, त्या दिवशी मोर्चा ठरला आणि तुम्ही वेगळं असं असं करू नका, गफलत करू नका. गाडी फोडल्यामुळं मोर्चा निघाला, अहं. त्या क्रांतीज्योतीला न्याय द्यावा म्हणून मोर्चा निघाला असं म्हणा ना, असं म्हणा. आम्ही म्हणलो का आमच्यामुळे मोर्चा निघाला?
त्या अमितेश कुमारांच्या बैठकीत काय झालं?
आ हां, अमितेश कुमारच्या बैठकीत असं झालं की अमितेश कुमार माहिती तुम्हाला स्ट्रिक्ट ऑफिसर आहे.
स्ट्रिक्ट आहे सिंगम म्हटलं आहे त्यांना त्या.
हा, आणि आणि त्यांना शिंगम म्हणलं जातं. त्यांचं म्हणणं आहे की माझ्या कार्यकाळामध्ये कोणालाही मी चुकीची गोष्ट करू देणार नाही. आणि बस फोडणं त्यांच्या दृष्टिकोनातून कायद्याचं उल्लंघन होतं.
बरोबर आहे.
आणि त्यांच्या दृष्टिकोनातून काय, आम्ही तेच म्हणतो, कायद्याचं खरंच उल्लंघन होतच ना.
हम्म.
जर आपलं ठरलं ना मोर्चा काढायचा, मग आतताईपणा करून काही गोष्टी करायची गरज नाही आहे. कशासाठी करता? मग ठीक आहे ना, तुम्ही केलं ना, तुमच्या समर्थनार्थ आम्ही आलो ना. अमितेश कुमार त्यावेळेस वारंवार सांगत होते, एक तास मला ताब्यात द्या. आम्ही म्हणायचो देणार नाही. हे तेही ॲग्री करतील, त्यांनाही विचारा हा प्रश्न, ते सांगतील. समाज, पूर्ण समाज, संपूर्ण समाज त्यांच्या मागं पाठीमागं खंबीरपणे तेव्हा उभा राहिला होता. अमित अमितेश कुमार सारखा दबंग ऑफिसरला सुद्धा आम्ही थांबायला लावलं, भाग पाडलं आणि कोटकर पाटील बाहेर राहिले. कोटकर पाटलाला जर तेव्हा अटक झाली असती, ते जर मध्ये गेले असते, काय झालं असतं याची कल्पना न केलेली बरी, असं माझं म्हणणं आहे. न तुम्हालाही कळतंय अमितेश कुमार काय करतात, कारण की आपल्या इथे एका दलित नेत्याचे काय हाल केले होते कॅबिनमध्ये घेऊन, हा गुच्छ गुच्छामुळं कॅबिनमध्ये नेऊन कसला कसल्या प्रकारे धुतला गेला होता तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे.
हो, गुच्छ घेऊन गेले होते ते.
कारण की त्यांच्या विरोधात जो कोणी गेला ते त्याला सोडत नव्हते. पण विचार करा, ते जेवढे दबंग होते इथं मराठीही तेवढे दबंग होते. त्यांनी जेवढी दबंगगिरी केली तेवढी दबंगगिरी आम्हीही केली. आमचा माणूस आम्ही आत जाऊ दिला नाही आणि त्या माणसाला समाजाचे उपकार असले पाहिजे, तिची जाण असली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
पण जर आपण पाहिलं तर काही महिन्यांपूर्वी तुम्हाला सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मान्य नव्हतं किंवा त्यांनी आरक्षण मिळवून दिलं हे तुम्ही मान्य करत नव्हता, मग आज का मान्य करता?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी होती की या देशामध्ये एक राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेला अनुसरून कायदे आहे आणि घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमानुसार म्हणजे आता कसं शाश्वत आरक्षण कोणते, संविधान कोणी वाचलंय का? या देशामध्ये तीनच कलमं असे आहेत की त्याच्यानुसार शाश्वत आरक्षण मिळतं आणि त्याच्या पहि त्या त्याच्या पहि सगळ्यात पहिले म्हणजे दोन आरक्षण शाश्वत आहे घटनेचे तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, एस सी आणि एस टी या आरक्षण शाश्वत आहे, घटनेत आहे. आणि त्याच्या अगोदर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कलम निर्माण केलं ते तीनशे चाळीस. विचार करा, हा मराठा समाज कोणीही विचार करत नाही हो, मला खूप वाईट वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जरा वेगळे काही काही लोकांचे गैरसमज समज गैरसमज आहेत, हे लक्षात नाही आलं. लोक म्हणतात की त्यांच्या समाजाला त्यांनी अगोदर आरक्षण दिलं. अरे नालायकांनो, त्यांनी आपल्या समाजासाठी अगोदर व्यवस्था केली आणि मग त्यांच्या समाज समाजाचं कलम टाकलं. तीनशे चाळीस अगोदर आहे, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस नंतर आहे एस सी आणि एस टीचं. हे कोणी समजून घेतलंय का? नाही. तर तुमच्या प्रश्नाच्या उत्तरावर येतो मी आता, पण हेही सांगणं गरजेचं आहे. आणि घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमानुसार जो समाज सोशली आणि एज्युकेशनली म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे, ज्याचं मागासलेलं पण सिद्ध झालं, तो समाज आरक्षणास पात्र आहे. ही भारतीय राज्यघटना म्हणते, मी नाही. घटना आजही वाचा, घटनेच्या तीनशे चाळीसवं कलम वाचा, तुम्ही आजही घटनेचं पुस्तक समोर आणा, वाचा. Those community has been socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असं स्पष्ट त्याच्यामध्ये लिहिलं आहे. आणि मराठीत त्याचा अनुवाद असा आहे की जी कम्युनिटी, जी जात, जी कास्ट सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे अशी जात आरक्षणास पात्र आहे. मग त्यानुसार आम्ही वारंवार ते सांगत होतो. आणि काय झालं होतं, अगोदर जे आरक्षण ठरलं होतं ते सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड जे गायकवाड कमिशनच्या याच्यावर ठरलं होतं, बेसवर ठरलं होतं, बरोबर आहे. आणि आमचा मुद्दा एवढाच होता, जरांगे दादांना विरोध नव्हता, मित्र आहे यार, सोबत काम केलेलं खांद्याला खांदा लावून त्यांची तीही तुम्हाला घटना मी का त्याची तेही का कहाणी तुम्हाला मी सांगणार आहे लवकरच, कसं सोबत काम केलं. आणि मग काय झालं, सुप्रीम कोर्टात केस आहे. आता सुप्रीम कोर्टात गायकवाड कमिशन म्हणजे हायकोर्टात आपण जिंकलो, पण सुप्रीम कोर्टात केस गेली. उद्धव ठाकरेचा काळ त्या काळात होता, मुख्यमंत्री होते, तिकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. नंतर मग हे आंदोलन नंतर चालू झालं, ठीक आहे, तिकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. पण आमचं असं म्हणणं होतं आणि तेव्हा ते आरक्षण फेटाळलं गेलं. त्यानंतर मग दादा चिडले, दादांना आरक्षण आरक्षणाच्या बद्दल आंदोलन उभा राहायला सुरुवात केली. दादा ऑलरेडी आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आहेत पहिल्यापासून, त्याबद्दल हे आज आलेल्या लोकांना माहीत नाही आहे ते कधीपासून आहे. लोक बोलतात, आम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आता मला एकोणतीस वर्ष झाले, तुम्हाला सांगतो मी एकोणीसशे शहाण्णवला काम सुरू केलं, आता ह्या वर्षी ऑगस्टमध्ये तीस वर्ष होतील. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे ना, आमच्या समोर आलेले ना सगळे. आणि काय झालं मग माहिती आहे का, तिकडं दुर्लक्ष झालं. आणि विशेष म्हणजे काय निघालं, लोकांनी सांगितलं का आरक्षण भेटाळलं, आरक्षण भेटाळलं, आरक्षण भेटाळलं. अहो तिथं फक्त स्कुटनी निघाली, स्कुटनी निघाली, स्कुटनी दिली. त्या आरक्षणामध्ये काही त्रुटी होत्या त्या त्या अहवालामध्ये, सॉरी गायकवाड कमिशनच्या, सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर ताशेरे ओढले आणि सांगितलं की ह्याबद्दल तुम्ही, आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत त्या मी जाहीर सांगणार नाही, त्याच्यावर आमचा तिथं लढा सुरू आहे.
बर,
आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. नंतर मग ह्या आंदोलनामध्ये आम्ही आमच्याच काही जवळच्या मित्रांना, त्यांच्यामध्ये हे बी होते, यांना काही काही पत्रकारांना मी वारंवार सांगितलं की दादापर्यंत हा विषय पोहोचवा. दुर्दैव असं आहे की मी चांगल्या लोकांना त्या काळात बोलणं झाले, आणि विशेषतः त्या माझ्या म्हणजे आता मला आज गिल्टी फील होत आहे की त्या काळात जर मी सचिन हावळे पाटलांना जर बोललो असतो तर बऱ्यापैकी हा विषय पुढे गेला असता. आणि दादांनाही आणि दादांनाही तो समजला, दादाला समजला नाही असं नाही, तुम्हाला असं वाटतं हा, तर ही खरी गोष्ट आहे आणि ती मी मान्य करतो आणि खरंच त्याबद्दल मी दिलगिरीच व्यक्त करणार आहे.
कम्युनिकेशन गॅप झाला असं म्हणायचं
काही काय हरकत नाही, मी लहान नाही होणार त्या ठिकाणी की कम्युनिकेशन गॅप पडला, कुठेतरी संवाद व्हायला पाहिजे होता, तो संवाद झाला नाही. पण तरी मी दादांच्या विरोधात बोललो नाही. मी बोलणं वैचारिक मतभेद असतात ना, पण याचा अर्थ आपण त्यांच्या विरोधात बोलायचं एवढ्या एवढी उंची आम्ही नाही, ज्या उंचीवर ते आहेत समाजाने नेऊन ठेवलं ना. आम्ही काम कोणाचं करतो?
समजलं.
समाज
समाजाचं काम करतो ना. समाजाचं काम करत असताना त्या समाजाने जर मान्यता दिली की ते आमचे सरसेनापती आहे, तुम्ही कोण?
हम्म. बरोबर.
तुम्ही बोलायचं काम नाही ना, अजिबात नाही. म्हणून तर मग तो विषय होता, तुमच्या विषयावर तेच उत्तर आहे. हे काय झालं, रस्त्यावरची लढाई आणि लिगल लढाई, हा जो कम्युनिकेशन गॅप जसा आता आपण म्हणालात, हा गॅप राहिला आणि संवाद होऊ शकला नाही, म्हणून हे हा थोडासा दुरावा होता. पण तरीही काळजात ते आमच्या नेहमीच होते.
पण मग हे जे आता जरांगे पाटलांच्या माध्यमातून मिळालेलं आरक्षण आहे, हे संविधानिक आरक्षण आहे का?
कोणतं आत्ताच आहे.
आता हा
तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का? हे आरक्षण म्हणजे काय आहे माहिती का मला? त्या त्या काळातल्या जेव्हा जनगणना झाली, त्या एकोणीसशे सालची ही जनगणना आहे, एकोणीसशे, तर त्या सालची ही जनगणना आहे. त्या जनगणनेमध्ये त्या त्या गावातली किती संख्या ही कुणबी होती, महार होती, मातंग होती, मुस्लिम होती, चांभार होती, कुमार होती, त्याच्यानंतर म्हणजे काय असेल त्या ब्राह्मण होते, हे त्या काळातला विषय होता ना. आणि त्या काळातला विषय आल्यामुळं आमचं म्हणणं असं होतं की तेव्हा मराठा ही नोंदच नाही आहे. आहे का त्या गॅजेटियरमध्ये बघितलं का तुम्ही कुठं मराठा नाही आहे?
कुणबी आहे,
म्हणजे मग कुणबी म्हणजे कोण आहे मग?
मराठा.
म्हणजे हा विषय आला ना, आणि सरळ सरळ लिगल विषय आला.
मग शेती करणारा म्हणजे कुणबी.
फक्त एवढा आहे की त्याला संविधानिक जोड कशी दिली जाईल. परवा जेव्हा मी गेलो, अगोदर मी सन्माननीय विखे पाटील साहेबांसोबतही बोललो या विषयावर, त्यांचं आणि यांचं या दोघांचं जो जे समर्पक उत्तर आलं आणि एक आलं स सन्माननीय जन्म मनोजदादा जरांगेचं, जरांगे पाटलांचं सॉरी, हे दोघांचे जे समर्पक उत्तर आलं आणि एक उत्तर आलं, तेव्हा आमचं म्हणजे माझं समाधान तिथं नैतिक असं झालं की तुम्ही जे म्हणला आता संविधानिक आहात का, संविधानात स्वरूप त्याला येईल.
यांचं म्हणजे कोणाचं ते सांगा. क्या बात.
कारण याचं कारण मी तुम्हाला सांगतो की संविधानाने जे काही नीव दिलेले आहेत, आता मी तुम्हाला आताच घटनेच्या तीनशे चाळीस कलम सांगितलं,
आतल्या गोष्टी नाही, पण किमान ते स्वरूप कसं येईल हे थोडक्यात सांगू शकाल?
मी सरळ सांगितलं घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमानुसार स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जो समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे तो समाज मराठा असो, मुस्लिम असो, ब्राह्मण असो, कोणी असो, तो आरक्षणास पात्र आहे ही भारतीय राज्यघटना सांगते. आणि ह्या गॅजेटियरनुसार आम्ही कुणबी आहोत म्हणजे शेती आहोत, शे शेती करणारे आहोत हे सिद्ध झालं. म्हणजे आम्ही सोशली एज्युकेशनली त्या काळात बॅकवर्डच होतो. याचं कारण सांगतो, तेव्हा आम्हाला शेण उचलावं लागायचं, शेणानं घर सारावं लागायचं, तेव्हा चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा, शेतीत निंदाव खुरपा खुरपावं लागायचं. हे मागासलेलं पण नाही तर काय, हे सिद्धच होणार आहे ना कुणबी असल्यामुळं. हे कोणाच्या लक्षात नाही आलं, पण हे कायदेशीररित्या कोणी मांडलंच नाही ना. हे कायदेशीररित्या मांडलं गेलं आता, आणि आता मांडणं मांडणी आमची चालू आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की याला संविधानिक स्वरूप आणणं जवळजवळ नक्की ठरलेलं आहे. आणि काल परवा जो मी भेट भेट झाली माझी आणि अगोदर सन्माननीय विखे पाटलांची आणि नंतर मनोजदादा जरांगे जरांगे पाटलांची, त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत की यामध्ये काय होणार आहे आणि काय आम्ही करणार आहोत. काही गोष्टी अशा आहेत की त्या आम्ही जाहीर करू शकत नाही. ओबीसीमध्ये ज्या का जाती गेलेल्या आहेत, आज ज्या बलाढ्य जाती आहेत, मोजक्या जाती बलाढ्य आहेत महाराष्ट्रामध्ये. मायक्रो जातीचं सगळं दुर्लक्ष झालेलं आहे. मायक्रो जाती कुठं आहे का, दिसतात का तुम्हाला? मायक्रो ओबीसी कुठं दिसत नाही. बलाढ्य जाती ओबीसीमध्ये आहेत. पण सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट सांगतो मी तुम्हाला, त्यांच्या आमच्या बांधाला बांध, त्यांच्या आमच्या शेताला शेत, ते जे करतात ते आम्ही करतो.
हम्म.
हां, बरोबर आहे.
बरोबर.
ते जे कपडे घालतात ते आम्ही घालतो, ते जे खातात ते आम्ही खातो, त्यांचा जसा वापर आहे तसा आमचा वावर आहे, बरोबर आहे. ते आरक्षणास पात्र आणि आम्ही अपात्र. मग हे कसं, हे कुठल्या बेसवर ठरवलं? तुम्ही म्हणता आम्ही पाटील होतो त्या काळात, मग त्यांची शेती आणि आमची शेती तर बांधायला बांध सेम होती ना, सेम, जेवढी आम्हाला तेवढी त्यांना. अगोदरचे जे होतं त्या पूर्वा पूर्वीचा काळ होता. आता ह्या मागच्या पन्नास वर्षाच्या काळाचा तुम्ही इतिहास बघा, दोन आणि चार आणि पाच एकरच्या पुढे शेती आहे का?
एक एकर अर्धा एकर.
आता एक एकर अर्धा एकर, मी म्हणतो तुम्ही गायकवाड गाय गायकवाड कमिशनचा अहवाल बघा.
गुंठे देणार आहे.
गायकवाड कमिशनच्या अहवालामध्ये, सन्मान्य गायकवाड साहेबांच्या कमिशनच्या अहवालामध्ये स्पष्ट सांगितले सत्तावीस टक्के भूमिहीन आहेत, म्हणजे जमीन नसलेले लोक आहेत मराठा समाजामध्ये सत्तावीस टक्के. कुठं रेशो आहे सत्तावीस टक्के आणि बत्तीस टक्के हा काय म्हणतात त्याला आपण दारिद्र्य रेषेखाली आहे मराठा समाज, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे ना प्रमाण. आणि शैक्षणिक मागासलेलं पण आमचे एकोणचाळीस टक्के ठरलंय.
आणि तेच लोक आज मनोज दादाच्या पाठीशी त्याच्यामुळेच आहे की बा हेच माणूस नाही.
मग आता याच्यामधून एक गोष्ट निर्माण होते, ज्या राज्याचे आतापर्यंत सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाज झाले, राज्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने असतील, शैक्षणिक संस्था असतील, या सगळ्या मराठा समाजाच्या ताब्यात आहेत. मग तरी सुद्धा मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध होईल कसं वाटतं तुम्हाला?
येस, खूप चांगला प्रश्न तुम्ही मला विचारला या ठिकाणी. मग मी तुम्हाला आता पूर्वी आता बोलण्या बोलता तुम्हाला तेच बोललो मी, हे किती हे पाच टक्के आम्ही म्हणलो ना, पाच ते दहा टक्के धरू ना आपण, संस्था चालक सगळे सगळे कारखानदार वगैरे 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 वगैरे.
एक टक्काच असेल, एक दोन टक्के पाच.
आणि ह्या सगळ्या लोकांमुळंच आमचं मागासलेलं पण सिद्ध होऊ शकलं नाही, कारण हे पांढरे कपडे घालून राहिले आणि आम्ही यांची जय म्हणत राहिलो फक्त.
आमची वाट लागली, वाट लागली आमची.
पण आम्ही विचार नाही केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळातही म्हणायचे आम्हाला, आम्ही ऐकलं नाही. त्याच्यानंतर पंजाबराव देशमुख आले.
पंजाबराव देशमुख
कोणी विचार तुम्हाला माहीत नसेल कोणाला, पंजाबराव देशमुख जेव्हा आले हे सांगत होते, फिरत होते, अक्षरशः आमच्या ह्याच पुढाऱ्यांनी ह्याच पुढाऱ्यांनी त्यांना अंडे मारायला लावले, टमाटे मारायला लावले, त्यांना इथून काढून दिलं.
आम्हाला नाही पाहिजे.
ते सांगायचे अरे तुम्ही शेती करणारे, तुम्ही कुणबी रे. ऐकलं नाही आमच्या लोकांनी त्या काळात. का नाही ऐकलं? प्रभाव यांचा होता ना, प्रभाव यांचा होता. परंतु खालच्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार आणि दलित समाजाला घेऊन चालणारे आम्ही लोक होतो. आणि आजही गावगाड्यात बघा, आजही आम्ही घेऊनच चालतोय. पुढारीने घेऊन चालत. पुढारी हे जे तुम्ही म्हणला, हे सगळं पुढाऱ्यांनी केलेली गोष्टी आहेत आणि पुढारी आमचे आहेत, आम्ही त्यांना आमचं मानतच नाही.
त्यांचं ज्यांनी ऐकलं, पंजाबराव देशमुखांचं ज्यांनी ऐकलं ते आज कुणबी ते.
विदर्भात बघा काय परिस्थिती आहे.
पण मात्र आता जे तुम्ही म्हणताय जरांगे पाटलांमुळे आरक्षण भेटलंय, फक्त या नोंदी सापडतायत आणि पूर्वीपासून ज्यांच्याकडे नोंद आहे त्यांना ओबीसी आरक्षण आहे, पण जरांगे पाटलांमुळे फक्त नोंदी सापडतायत आणि त्या नोंदीमुळे त्यांना आरक्षण मिळालंय. अजूनही सरसकटची जी मागणी आहे ती अजून पुढे आलेली दिसत नाही आपल्याला.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, हा लढा आताचा नाही आहे. हा लढा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलापासून ऐंशी ऐंशी दशकापासून चालू आहे. तेव्हा तुमचा आमचा जन्म नसेल, माझा माझा असून सुद्धा काही फायदा नाही. कारण की तेव्हा दोन तीन वर्षात जेमतेम असणार मी, माझं वय तेवढं, त्याला त्या, त्या लढा सामान्याचे तेव्हा आपली एवढी हे नव्हती, बुद्धी नव्हती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तेव्हापासून हा लढा चालू झालेला आहे. आणि तुम्ही जे म्हणाला दादा की आरक्षण हे कसं पात्र अपात्र वगैरे वगैरे वगैरे, तर काय आहे माहिती का, सर्वात पहिले हे भांडत असताना दोन हजार चारला पहिला जी आर निघाला, कुणबी नोंदी सापडत नव्हत्या. हा कोणी काढला? हा छाती ठोकपणे सांगतो, ह्या छावाच्या माध्यमातूनच पहिला जी आर निघाला. आम्ही सगळे साक्षीदार आहोत त्याच्या होते ना. सेवा संघही आमच्यासोबत होतं, संभाजी ब्रिगेडही आमच्यासोबत होतं, अखिल भारतीय मराठा महासंघही आमच्यासोबत होतं. परंतु त्या काळात काय व्हायचं, महासंघ काय करायचं, महासंघ अखिल भारतीय अण्णासाहेब नव्हते ना. अण्णासाहेबाच्या नंतर मराठा महासंघाने एकच धरलं, ज्याची सत्ता त्याच्यासोबत जायचं. हे वास्तव आहे. आमदारक्या घ्यायच्या, महामंडळं घ्यायची. आज काय कंडिशन आहे आता मला सांगा, संभाजी ब्रिगेड, सेवा संघ किंवा छावामधले कोणी लोक आहेत का महामंडळावर, आमदार वगैरे आहेत का एखाद्या, कोणी आहे का? त्यांनी तडजोडी केल्या, आम्ही तडजोडी नाही केल्या, म्हणून दोन हजार चारचा जी आर निघाला. मग दोन हजार चारच्या जी आरमध्ये काही त्रुटी आल्या, मध्ये चार वर्ष गेले, मग त्याचा सुधारित जी आर निघाला दोन हजार बाराला, तेव्हाही प्रमाणपत्र भेटायची, पण तिची संख्या नगण्यच होती. पण मग त्याच्यानंतर हा सगळा अभ्यास जेव्हा झाला, दादापर्यंत जेव्हा विषय गेला, आम्हीही मांडला तेव्हा तेव्हा आम्ही गेलो होतो. तेव्हा जेव्हा हा सगळा विषय यांना कळाला, यांनी त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊन सुधारित जी आर काढला. ज्यांच्या दबलेल्या नोंदी होत्या, ज्या कधीच निघू शकत नव्हत्या, त्या पूर्णतः बाहेर निघाल्या. ते सगळे चालू झाले आता नोंदी भेटणं. मग त्या नोंदी जर चालू झाल्या तर ते सगळे सोयऱ्याचा विषय चालू होता. ठीक आहे, संविधानिक तो विषय नव्हता, म्हणूनच आमचा थोडासा, मी तुम्हाला म्हणलो जो कम्युनिकेशन गॅप आला तो त्याच्यामुळेच आला की सगळे सोयरे ही भाषा कायद्यात बसत नव्हती. पण कायद्यात जरी बसत नसली, मला सांगा, आज हावळे पाटील आहे, यांची कुणबी नोंद सापडली, ओके, यांची नोंद सापडली आणि ते माझे नातेवाईक आहे.
मग ते कुणबी असू शकतात, मी का नाही असू शकत?
बरोबर.
मी का असू शकत नाही? राजकीय इच्छाशक्ती नाही या गोष्टींसाठी, राजकारणमध्ये आडवं येत आहे. म्हणून तो जो शब्द आहे सगळे सोयरे हा असंवैधानिक ठरला ठरला किंवा मग ठरवला गेला, या राजकीय लोकांनी तो असंवैधानिक ठरवला. खऱ्या अर्थानं जर आता समजा मी इथं आहे, माझी बहीण दुसरीकडे आहे, माझी आत्या एका ठिकाणी आहे, त्यांच्या कुणबी नोंदी आहे, त्या कुणबी झाल्या आणि आमच्या कुणबी नोंदीने आम्ही कुणबी नाही, हे न पटणाऱ्या गोष्टी आहे ना. आणि त्या विषयानुसारच सगळ्यांनी ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि विशेष म्हणजे राजकीय इच्छाशक्ती आजही मी म्हणतो ना, आजही मी म्हणतो, मी काय म्हणतो की ज्या ओबीसी मधल्या बलाढ्य जाती ज्या ज्या होऊ शकत नाही, मी जातींचं नाव नाही घेणार, बघा कोणी शेतीवर आधारित होते, कोणी व्यवसायावर आधारित जाती आहे, कोणी व्यापारा दुसऱ्या बाहेर गावच्या व्यापारावर आधारित, अशा अशा दोन तीन जाती आहेत, त्या शंभर टक्के आरक्षणामध्ये आज. आणि सगळ्यात जास्त फायदा मी तर म्हणतो आता ओबीसी आरक्षणाची श्वेतपत्रिका काढावी या पुढची मागणी अशी करणार आहे.